हाय युट्यूब फॅमिली, अर्चना चॅनल मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज प्रज्ञा बनवणार आहे चपात्या. हे बघा पीठ मळते ती, तिचं पीठ मळणं चालू आहे.
झालं पीठ मळून.
झालं, तिचं पीठ मळून झालेलं आहे.
हाय युट्यूब फॅमिली, मला मम्मीने खूप दिवसांनी <laughs> हात घातले. हे मम्मी
हे बघा, एवढ्या दिवसापासून व्हिडिओ मध्ये येते पण तरी पण तिला बोलता येईना. ती आता ती झालं तिचं पीठ मळून आलं, ती पटकन घेणार आहे चपात्या बनवून. तर तुम्हाला पण मी दाखवते प्रज्ञा चपात्या कशी बनवते. पीठ मळून झाले तिचं आता. आम्ही आमच्या पहिला एक चॅनल होतं त्याच्यावर प्रज्ञाचा व्हिडिओ टाकला होता चपात्या बनवताना, तर तिचा व्हिडिओ तीन चार हजारापर्यंत गेला होता. चाललं नाही ते चॅनल आमचं, म्हणून हे आता आम्ही दुसरं खोललंय. तर ह्या चपात्याच्या व्हिडिओला प्रज्ञाला नक्कीच प्रतिसाद द्या आणि तिला सपोर्ट करा. बसली पटापटा करीना बी सगळंच मला मागती, हे दी ते दी, काय फायदा तिला सांगून. आवर पटापटा कर चपात्या, चांगल्या कर पाय, वाकडे तिकडे करू नको.
करते ना. अ
हा चला, गॅस चालू केला आता मी. तिला शेकता येत नाही चपात्या बरोबर, म्हणून मी बसले शेकायला. ती बघा, ती सगळ्या चपात्या ती लाटणार. लाट आता, चल पटापटा. युट्यूब फॅमिली, प्रज्ञाच्या चपात्याच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. प्रज्ञाने चपात्या कशा केल्यात आता आम्ही तुम्हाला दाखवतोच. चल बनव.
हे बघा मी कशी करते आपल्या गावाकडल्यासारखं, आपल्या गावाला पण गावाला पण असंच करतात. <laughs>
वा
काय वा,
करा कराय माय पटापटा, किती टाइम लावते आता.
आता बसून एक बी मिनिट झालं नाही पटपटा.
आता आता मी असते ना तुझ्या जागी, पटापटा केल्या असते चपात्या.
मग तू बाई, तुला सगळं येत आहे.
कशाला येत आहे, शिकावं लागत आहे. शिक पटापटा लवकर, माझा ताण जाईल.
हा मग मला ताण येईल ना मग.
मग कधी माणसाला तब्येत बिबेत खराब असल्यावर करत आहे ना बरं प्रज्ञा, खरं आहे का नाही मला सांगा. हिनं पण शिकायला पाहिजे ना थोडंफार करायचं. शिकतच नाही ती पोरगी, नुसती खेळा खेळायला पळती लेकराय संग. आता हिलाच स्वयंपाक करायला सांगणार रोज ती पण. लाट पटापटा, अजून एक चपाती झाली नाही.
तवा तापला का?
तापला.
काहीच नाही तापला.
हा लाट लाट, चांगली लाट, छान. आपल्या युट्यूब फॅमिलीला दाखवायच्या तुझ्या.
जशा करायला तशा करू दे, नाही तर करणार नाही आम्ही, उठूनच जाईन मग. हा
कर गपचूप चपात्या,
मग मग गपचूप बस ना एक तर चपात्या मग वाकड्या तिकडे होत्यात,
मग मी जाऊ का उठून बाहेर?
मी बी पळून जाईन मग.
कर मग तू लाट आणि शेक पण. मग मग झाल्यावर मला आवाज दे, मी बाहेर जाते. हा ना, एक तर करायला बसली तर बसली, कुठं ठेवून देऊ.
ठेवून दे हे त्याच्यावर.
हे बघा बहिणीनो, प्रज्ञाची चपाती. ही प्रज्ञाची आहे पहिली चपाती, टाकली तव्यावर.
मग मी आता जशा चपात्या करायला ना तशा करू ती. उगाच मला खेळायचा टाइम मला बसू दिलाय आणि करा कर तर करा म्हणाली, करायला बसले तर मी पुढे भनभन करायली. एक तर मग माझ्या चपात्या वाकड्या तिकड्या व्हायल्यात.
अगं मग आता मी सांगन तेव्हा तर करशील ना. एक तर तुला शकता येत नाही, आम्हाला बाहेर जाऊ देत नाही, आणि कशी चपात्या करणार सांग?
मग मला खेळायला जाऊ द्यायचंच ना, तू करायचंच ना.
खेळाय बिळाय काय नाही, एवढ्या पिठाच्या चपात्या करायच्या गपचूप.
बघ मग ही समोसा आहे तरी नाही फुगायला.
काय अर्चना, काय त्या पुरीला सांगायला लागली तू चपात्या करायला, लहान लेकरासारखं खेळत बसलीस. हा बघा ती चा- तिला सांगती प्रज्ञाला चपात्या करायला आणि भाजा लागली. मी म्हणलं यांचं काय चाललंय मायलेकीचं बाबा घरामध्ये,
आहो मग तिला नाही यायला पाहिजे
काय येड्यासारखं तिला कुठं शिकवा लागली आताच.
मग शिकू द्या
मी म्हणलं बाहेर तुमची काहीतरी बडबड ऐकायला येत होती, म्हणलं काय चाललंय बाबा यांचं घरात.
तिला पण यायला पाहिजे ना, शिकन का ती, म्हणून मी तिला मुद्दामून सांगितलं चपात्या करायला.
आ
हा तिला पण यायला पाहिजे ना, माणसाचं कधी
अय प्रज्ञा, येतात का चपात्या मग प्रज्ञाला?
काय
केलाच नाही काय
हा
ठीक
कोई माँ ये नहीं चाहती
केला दोन तीन.
दोन तीन केल्यात.
हा
वो अपने बेटे की मौत
अरे वा,
येईन आता हळूहळू करता करता.
शिकता शिकता शिकन मग, जाऊ दे.
मग बरं आहे ना, शिका शिकलेला बरं आहे ना.
हा शिकलेलं बरं आहे. तर बघा तिकडं प्रज्ञा अर्चनाची मम्मी त्या बनवत्या चपात्या, मस्त चाललं होतं मायलिकीचं.
हे बघा.
बघा चपाती कशी झाली कमेंट करून सांगा.
काय
मी इकडे मी असंच सहज आलतो आता घरामध्ये, त्यांचं चालू होतं इकडे, त्यांनी याच्यावर मोबाईल लावला होता रिंग लाईटवर आणि काढू लागले त्यांचा आपला व्हिडिओ. म्हणलं मी पकडतो तुमचा मोबाईल बाबा. होय
हा ना, म्हणलं आता व्हिडिओ काढायला कोण नाही, तुम्ही बाहेर गेलतात म्हणून आम्ही लावला रिंग लाईटलाच.
हा आवरा मग पटापटा.
आता करायला लागलो चपात्या, अजून भाजी राहिली करायची.
काय बनवतात भाजी?
काय बनवावं काय समजा नाही, रोज भाजीचं स्थान आहे नुसता.
मुग मुग मटकी बनवा, सोपं साधं.
हम्म वा, मुगन मटकीच खा नुसती.
मग काय बनवता?
सर की गुंडी, पेट की गुंडी,
अरे कसं आलं हे गोल इथं? मी बी दिसायला त्याच्यात, ते मला बंद बी करता येईना बाबा.
ते नवीनच त्या मोबाईल मध्ये तसंच आहे ते.
हा गोल गोल आलं बाबा असं अंड्यावानी.
ते मोबाईल मध्ये तशी सेटिंग आली आता.
हा आलं बरं आहे, म्हणजे मी बी दिसायला तुम्ही बी दिसायला.
हा
अरे वा.
तर आता घेतो पटापटा आम्ही चपात्या करून.
हा बरं चला तुम्हाला जोडून दाखवतो प्रज्ञेच्या चपात्या कशा आहेत. हा
प्रज्ञा चपात्या बनवते बघा, मी फक्त शेकते.
ह्या बघा प्रज्ञेच्या चपात्या कशा झाल्यात. मम्मीने चांगल्या केल्या असत्या, आता कसं लेकराच्या चपात्या बनवलेल्या आहेत ना.
हा
हे बघा प्रज्ञेच्या चपात्या. तर कमेंट करून सांगा. बोल प्रज्ञा, बोल ना, कमेंट करून सांगा माझ्या चपात्या कशा झाल्यात.
काय बोलू? मला आधी चपात्या बनवू द्या मग मी सांगते.
तिला आधीच कंटाळा आहे बोलायचा.
बरं चला, तिला बोलायचा खूप कंटाळा आहे, भेटू नंतर चपात्या झाल्यावर तिच्या पूर्ण.
किती चपात्या केल्यात म्या, सर मग कंबर दुखायलाय. ही लास्टची चपाती.
आणि तुझी मम्मी कुठे गेली?
मम्मी बाहेर गेली.
नाही बाहेर.
पोरगी खुशाल इकडे एकटी चपाती करायली, तू आलीस बाहेर.
हात धुवायला आलते.
हे बघा आम्ही किती चपात्या केल्या आहेत.
बा प्रज्ञा लयच मोठ्या चपाती केल्या बाबा.
अगं मायो, चपात्या झाल्या का?
झाल्या.
आज प्रज्ञाचं काय खरंच नाही बाबा, चपात्या झाला की लगेच चहाला बशीलाय. प्रज्ञा काय भानगड आहे आज?
काय
तुझी मम्मी आज लय खवळी त्यावर बाबा.
ती रोजच तशी करती.
हा
हा
आय्या.
काय केलंय का तुला? लय सांगायलीस मोठेपणाने. हा मग रोज काम ऐकतेस का माझं?
भन भन नाही काय करत. तर युट्यूब फॅमिली, माझ्या मम्मीला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि आमचा व्हिडिओ कसा आहे नक्कीच सांगा. आणि आमचे व्हिडिओ तुम्ही कुठून कुठून बघता प्लीज नक्की सांगा. आधी मी चाय बनवते, नाही तर मम्मी परत बन बन लावून माझ्या मागं. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी. मी बावसा राहिले बोलतानी.
<laughs>
हाय युट्यूब फॅमिली, मी विनंती करते आमच्या चॅनलला सपोर्ट सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.